हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि स्वागत आहे आजच्या ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आज आहे माझी मॉर्निंग शिफ्ट. आता मी जस्ट रेडी झालेलो आहे, अंघोळ तेन केलेली आहे, गन तेन लावलेला आहे ऑफिसला जाण्यासाठी, पूर्ण एकदम रेडी झालेलो आहे. आता इथून जाईन बस स्टॉपवरती आणि आज तुम्हाला दाखवेन की ऑफिसमध्ये मी काय काय करतो मॉर्निंग शिफ्टमध्ये. आपली 8 ते 5 राहील, पण बघूया आज आपल्याला 5 वाजता ऑफिसमधून निघता येते का नाही, का आणि परत काम आले की थांबावं लागेल. आणि आज पण तुम्हाला दाखवेन की नॉर्मली सकाळचा जो काय असतो तो माहोल कसा असतो, गर्दी काय राहते, त्यानंतरनं जी काय लोक जे नाईट शिफ्ट करून परत येत असतात किंवा सकाळची जात असतात ऑफिसला कामावरती, ती गर्दी काय काय बस स्टॉपवरती राहते ते मी तुम्हाला दाखवेन. आणि सकाळी तर एकदम भारी वातावरण असतं ठाणे सिटीमध्ये आणि आता हळूहळू थंडी पण खूप जरा जरा वाढत चाललेली आहे. तर चला, मी गाईज रेडी झालेलो आहे, तर आपण जाऊ आणि पाहू आज काय काय होतंय. गाईज तुम्ही बघू शकता थंडी पण आहे खूप, त्यांना पण वाटत असेल मुंबई सिटीमध्ये कायम गरमी राहते, उकडत असतं, असं काय नाही. आता मी जस्ट आज माझी मॉर्निंग शिफ्ट आहे, ते चाललेलं आहे, तर मला काही थंडी वाजत आहे. आणि तुम्ही बघू शकता सिटीमध्ये एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतात. चला तर आपण जाऊया बस स्टॉपवरती. बस स्टॉपवरती आता पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आता बघूया बस कधी येते.
बसमध्ये मी बसलो होतो तर तुम्ही सकाळचं बघू शकता काहीच गर्दी नसते, मी निवांत बसलो होतो.
आता उतरलेलो आहे बसमधून आणि आता चाललेलो आहे मी ऑफिसकडे. आणि हे तुम्ही बघू शकता सकाळी असं वातावरण असतं ठाणे सिटीमध्ये. बघा गाईस, चला रात्र जाऊया ऑफिसमध्ये. सेकंड शिफ्टमध्ये तुम्ही बघितलं असाल की दुपारचं वातावरण नेमकं कसं असतं. आता हे सकाळचं एकदम एवढं फ्रेश वातावरण वाटतंय ना, मस्त वाटतंय एकदम. कुठेही जायला, ऑफिस असू दे किंवा बाहेर फिरायला जायला असू दे, हे वातावरण गाईज एक नंबर आहे ठाणे सिटीमध्ये फिरण्यासाठी. आणि आता मी आलेलो आहे ऑफिसमध्ये.
आज दुपारी 2 वाजता जेवायला आलो होतो. मी घेतलं होतं डाळ खिचडी आणि अंकुश पण माझ्यासोबत आला होता. आम्ही जेवलो व फिरलो थोडा वेळ.
भजी पाव. गाईज, आता आम्ही वाजलेले आहेत 6 आणि आम्ही आलेलो नाश्ता करायला. आम्ही खातोय भजीपाव, वडापाव. गाईज, मी घेतलेला आता भजीपाव. गाईज, नाश्ता त्यांनी झालेला आहे आणि आता आपण आपली शिफ्ट संपलेली आहे, त्यामुळे चाललेलो आहे रूमवरती. आता वाजलेले आहेत 6:30. आता जाऊया बस स्टँडवरती आणि बस पकडून रूमवरती जाऊया. आणि आज रूमवरती जेवण बनवणार आहे गाईज. काल तर शुभमने बनवले होतं, पण आज बघूया शुभम बनवतो का नाही, तर मी शुभमला हेल्प करेन. गाईज, मी आता बसमधून उतरलेलो आहे आणि आता चाललेलो आहे रूमकडे. आज बसमध्ये एवढी गर्दी होती काय तुम्ही विचारूच नका. मला समजेना झालं एवढी गर्दी कशी काय व्हायला लागलेलं आहे. दररोजचं झालंय, पण काय नाही, आता दररोज त्यातूनच आपल्याला हे करावं लागतं, पण पर्याय नाही आपल्याकडे आता. आता चला जाऊया रूमवरती आणि पोटा पाण्याचं काय आहे का बघूया आपल्याला. शुभम काय करायला पहिला बघूया. गाईज, आता मी रूमवरती पोहोचलेलो आहे आणि फ्रेश झालेलो आहे, पण माझ्यासोबत एक सीन झालेला आहे. मी सकाळी जाताना लॅपटॉप गाईज पॉवर ऑफ करून गेलो होतो, पण काय माहिती पॉवर ऑफ झालेलाच नाही, तुम्ही बघू शकता. आणि बटन पण तसंच राहिलेलं आहे, त्यामुळे सकाळपासून गाईज पॉवर ऑन झालेला आहे. आता मला कळेना झालं याची बॅटरीला काय इश्यू त्यांना आला नसेल ना, कारण का दिवसभर तर मी ऑफिसमध्येच होतो आणि दिवसभर लॅपटॉप चालूच होता, मग कोणी बघितलं पण नाही आणि दिवसभर असाच होता. आता आल्यानंतर मी चेक केलं तर हा चालू होता. आता बघूया, आता सध्या तरी चालतोय. आता बघूया काय. शुभमला विचारलं, शुभम तर म्हणतोय मी काय जेवण बाहेरून करणार आहे. मग चला मग आपण पण बाहेरून करू, एकटा परत बनवा मग कट करा ते सगळं, त्यापेक्षा म्हटलं बाहेरच जाऊया आज. तर आता जस्ट मी आवरून फ्रेश झालेलो आहे आणि आता आपण बाहेर जाऊया आणि बघूया आपण आता काय भेटते ते आपण डिनर करूया. आता मी आलेलो आहे जेवायला आणि मी घेतलेला आहे चपाती, कढी, बटाट्याच्या काचऱ्या, कोशिंबीर, खरडा. आत्ताच जस्ट जेवण करून गाईज रूमवरती पोहोचलेलो आहे आणि जेवण पण मस्त झालेलं आहे एकदम. शुभमनं काय दगा दिला गाईज, जेवण नाही करूया म्हणला, बाहेर जाऊया म्हणला, म्हणून आज आम्ही बाहेर गेलो. आणि आज मॉर्निंग शिफ्ट पण होती, त्यामुळे झोप पण आलेली आहे गाईज. आणि आता मस्तपैकी झोपूया. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच व्हिडिओ घेऊन. Thank you so much for watching. Bye.